गेल्या आठवडाभरापासून विदर्भ, मराठवाड्याच्या काही भागांसह उत्तर महाराष्ट्र, कोकणात मुसळधार पाऊस कोसळतोय. यामुळे आलेला कांदा, सोयाबीन, वेचणीवर आलेला कापूस, मका, टोमॅटो, भाजीपाला आदी पिकांचं मोठं नुकसान झालंय. तर पावसाच्या धसक्यानं रायगडमधील भात कापणी ठप्प पडली असून पुण्यात भात शेती पाण्याखाली गेली. दरम्यान पुढील दोन ते तीन दिवस राज्यातील अनेक भागांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात कमी दाबाची क्षेत्र सक्रिय झाल्यामुळे ऑक्टोबर अखेरपर्यंत राज्यात पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली. या संदर्भातील अधिकची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, आपण पाहताय Loksatta live. अरबी समुद्रातील कमी दाबाचं क्षेत्र शनिवारी नैऋत्येकडे सरकलं. पुढील चोवीस तासांमध्ये हे कमी दाबाचं क्षेत्र नैऋत्येकडे आणि नंतर पूर्व मध्य अरबी समुद्र ओलांडण्याची शक्यता आहे. हे कमी दाब क्षेत्र महाराष्ट्र किनारपट्टीजवळून प्रवास करणार असल्यानं कोकण, मध्य महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण अधिक असेल. नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात राज्यातील हवामान कोरडं होण्याचा अंदाज आहे. दरम्यान मुंबईसह उपनगरातील काही भागांमध्ये शनिवार पाठोपाठ रविवारीही दिवसभर पावसाची रिपरिप सुरू होती. त्यानंतर सायंकाळी पावसाचा जोर काहीसा वाढला. हवामान विभागाच्या कुलाबा केंद्रात रविवारी सकाळी साडेआठ ते सायंकाळी साडेपाच पर्यंत चौदा पूर्णांक सहा मिलीमीटर तर सांताक्रूझ केंद्रात सहा पूर्णांक सहा मिलीमीटर पावसाची नोंद झाली. याचबरोबर ठाणे, नवी मुंबई भागातही पाऊस झाला. यासह रायगड जिल्ह्यात पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यानं कोकणासह राज्याच्या काही भागात पावसाचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. रायगडसह संपूर्ण कोकणात तीस ऑक्टोबरपर्यंत पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. हवामान खात्याच्या इशाऱ्यानंतर शेतकऱ्यांनी कापणीची कामं थांबवली आहेत. दरम्यान हवामान विभागानं दिलेल्या पावसाच्या अंदाजानंतर मच्छीमारांना समुद्रात न जाण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. राज्यातील सागरी किनाऱ्यावरील सर्व मच्छीमारांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. भारतीय हवामान विभागाच्या माहितीनुसार पश्चिम किनारपट्टीवर कमी दाबाचा पट्टा निर्माण झालाय. त्यामुळे एकोणतीस ऑक्टोबरपर्यंत वाऱ्याचा वेग हा पस्तीस ते पंचेचाळीस किमी प्रतितास राहील. काही ठिकाणी तो पंचावन्न किमी प्रतितासापर्यंतही जाऊ शकतो. त्यामुळे हवामान विभाग आणि भारतीय तटरक्षक दलानं मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा इशारा दिलाय.